मला खाल्लं तरी.
का ग अंकिता, का झोपली?
मला नाही बोलायचं, माझं लय दुखतंय.
काय ग तुझ्या सुनाला आणि तुला नेमकं नेमकं होतं तरी काय? घरी बसले बसले हिव आल्यावर तिने वाकडं करायचं, दुखतंय म्हणायचं, तो इकडे झोपायचं. मी बरी सांग.
अगं काय यांना त्रास होतो बाई, इरबळ त्या पोरीने काम करायचं, इरबळ काम करायचं आणि ह्यांनी रुसायचं आणि फुगायचं. ही कवा आयती बसून घालणार आहे इथं. ह्यांनी एक वैताग दिलाय मला, नको नको केलंय बाई ह्या बाई ह्या लेकाने. काय होतं ग तुला? हा त्या पोरीने रोज काम करायचं, तुम्हाला घरी बसले तुम्हाला दुखणी येतात काय? रुसायचं फुगायचं सगळं सुसत आहे. काय ते राडा आणि काय ते करा.
आता दुपारी माझा पाय मुरगाळलाय ना, माहित नाही का मुरगाळलेला?
पाय मुरगाळा मग कवर आता दवाखान्यात नेले, सहा महिने बसते का दुखणं धरून? काय राडा आहे त्या पोरीने केलाय.
कवा नेलं?
इकडून तिकडून ती खेळती रातची ना.
ती खेळती. हा.
कुठं का लागलंय बघू, मला माहित नव्हतं.
हो, थांबा. इथं दुखते शिर.
तुला सांगायला आधी तोंड नव्हतं होय मग.
काय सांगायचं होतं तिथं गडबडी, हातचं मग पायचं मग डोकं दुख, ती आहे घेऊन पळायला का सगळं सांगतच बसू, मला कामच नाही का? ती करते ढोंगण आणि ती स्वागन झोपती, तसं माझं नाही ध्यानात राहत तुम्हाला. तू कामावून आली की तुझं सांगायचं ध्यान धरून, तिचं दुखणं बघायचं, तुझं स्वांग बघायचं, त्या पुरीला बघायचं. अगं कवर राडा त्या पुरीला बघ की जरा, का पाय दुखतोय मग तुझ्या हातून तोंड दुखत आहे का? कवर जीव घेते माझा. रातच्या नऊ दहा वाजल्या दाडा,
माझा पाय उचला दुखतोय पाय.
लय दुखतोय रातभर म्हणा माया भोवताली हिंड. आणि तू बस खाटलं त्या दिवाणवर, तुम्हाला बसाय दिवाण दिलाय तुमच्या आईबापाने, आमची काय सत्ता आहे त्याच्यावर? मी कुठं काय खर्च केलाय तुझ्या दिवाणवर?
अगं बाई, हिचा पाय इतका वाढला तरी दुकाना ही नाटकं करते काय? हा बरीच नाटकी दिसते जरा, माझा जीव घ्यायलाय. तिथं घेऊन गेल्या कुदते तुमच्या बरं मग. अगं काय किती नाटकं करावं, याला प्रमाण असतं. स्वतःच्या आई बापाचं घेता काय कधी होय ग? उगाच नखरं काहीतरी करीता.
अहो दुपारी माझा पाय लय दुखत होता, उचलू सुद्धा नव्हता.
मग मग आता ओढल्या चोळल्या कसा दुखाना ग?
आता
काय नाटकं लावल्या.
तुम्ही जरा माणसांचं जाणून घेत जा. घरी बसल्या तुमचं हात दुखलं पाय दुखलं कवाच नीट नाही तर.
काय नाही आता ना उद्या तुझ्या आई बापाला बोलवून घेते आणि काय आहे ते बघा म्हणून. हिने नको नको केलंय मला. उलच काय झालं की रडायचं, उलच काय झालं की रडायचं. त्या बावड्याने यायचं मायावर ताव काढायला. उद्या काय असतो त्या बावड्याला बोलते आणि
बघा ते बरं त्या बावड्याकडे बी बावड्याला बोलून घेते आता.
आणि त्याच्या सास सासऱ्याला बोलवायचं आणि काय आहे ते पुसा म्हणायचं, काय आमचा गुन्हा आहे ते तोवर सहीन करून मला नको नको केलं ह्या लोकांनी.
बावड्या कुठे गेला तो बावड्या? बावड्या अय बावड्या इकडे इकडे.
काय राका काय झालं? बंद करतो.
अरे काय तुमचे नखर, काय तुझ बायको दुखत दुखत पाय म्हणती, वाढला तरी ऊन नाही केलं, चोळला तरी ऊन आहे.
काय झालं? अरे मला काय माहिती, दुपारी पडली अं, बाय म्हणले तिला लागले तेव्हा मग तिला गोळ्या आणून दिल्या.
गोळ्या आणून दिल्या मग अजून बी नीट व्हाय नका. माणसाने घरातलं करायचं दारातलं बी कवर वाढायची तुमची कामं.
आता मला काय माहिती दुखत आहे म्हणलं, आता बाईचं तिचं आधीच किरकिर झालती, मग मी काय करू?
काय कर मग नीट नाही सांगताय जरा घरातली कामं नीट लक्ष देऊन. हांडा आणतानी पड, काय चालतानी पड. तुम्हाला घरी बसल्या घरी दुखणं येतं तर मला रानात जाऊन काय व्हायना.
आता आल्या
अरे काय दुनियाची आखरी तुला बायको मिळाली आणि तिला नवरा हडळलेला नव्हता नवरा काय चाल नव्हती बायको असली जरा झाली तुमची.
काय झालं आता? आता मग काय करू?
ह्यानेच बायको डोक्यावर घेतली तो, ती खालीच उतरायची नाही आता.
काम करते ते, काम करते ते दोन काय दोन पाणी देईन.
धुती धुणं तू दी पाणी दे नाही तर घास चु चुरून घाल तोंडात म्हणजे तुला कळल
तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? काय करू आता मी?
काय करू मी. मग कळत नाही का तिला सांगायचं नीटनेटकं करायचं काय?
पाय दुखतोय तिचा, तुम्ही म्हणता दुखत नाही, ती ती म्हणते दुखतोय.
हा सगळं दुखत आहे तुमचं. घरी बसल्या रानातली कामं करा मग कळत लोकांच्या बाया कशा करतात आणि तुम्ही कसं करता.
मी काय घरी बसून काय? मी रानातले काम करतोय.
अरे ग बस की जरा, तू तर नेता डाफरतो
तू करतो तू करतो मग उपकार करतो काय?
मरणाचं त्या पोरीचं कष्ट घेतात तुम्ही आणि तिचं कष्ट घेऊन तिला डाफताय मोकळा.
परपंच तुमचा आहे.
मलाच बोलवतात लागा मी काम करून, माझंच काय नाही.
तुला बोलतात मग तू शब्द खाली सोड देतो का? काय चुकीचं बोलती ती?
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओ बघितल्यावर लाईक आणि सबस्क्राईब करा, हे करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.